नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल संध्याकाळी आपल्याला काय काय काम आले ते आपण आता बघूया. चला मग मैत्रिणींनो, आता काल ही एक नऊवारी साडी मैत्रिणींनो, माझे जे नेहमीचे कस्टमर आहेत त्यांनी कुठंतरी 6 महिन्यापूर्वी ही नऊवारी साडी शिवली होती, पण त्यांना ती आवडली नाही, तर त्यांनी मला काल दाखवायला आणली होती. तर मग मी त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही ही साडी उसवून द्या, तुम्हाला हवी तसं पॅटर्न मी तयार करेन. ही साडी त्यांनी अखंड शिवलेली होती. ज्या कोणी ताई होत्या त्या ताईंनी ही साडी अखंड शिवलेली होती. त्यामुळे काय झालं, उसवायला पण सोपं गेलं व आता मी ही साडी शिवण्यासाठी घेतलेली आहे. तर त्या ताईंनी आपल्याला सांगितलेलं आहे की ही साडी त्यांना मस्तानी शिवून पाहिजे. तर आता आपण ही साडी अगोदर इस्त्रीला देणार आहोत. परत यामध्ये काय काय आहे ते बघूया. आता एकाच ताईंच्या आपल्याला 7 ब्लाऊज आहेत. हे बघा, 1, 2, हे मापाचं ब्लाऊज आहे, आपण थोडं बाजूला ठेवू. हे बघा, 3, 4, 5, 6 व हे 1 7. अशा प्रकारे हे एकाच ताईंचे 7 ब्लाऊज आहेत. आपल्याला याला आता अस्तर काढायचे. व अजून कुठं परवा एक कस्टमर आलं होतं, माझं नेहमीचं आहे, त्यांचं पण आपल्याला शिवण द्यायचं आहे. तर त्या ताईंची पण ही एक साडी पिको फॉलला, ही एक साडी व हे 2 ब्लाऊज आहेत. आपल्याला हे सर्व काम 4 तारखेपर्यंत द्यायचं आहे. तर बघूया आता कसं ॲडजस्ट होतं ते. तसेच मी घरून मैत्रिणींना आता आपल्याला हे ब्लाऊज शिवण्यासाठी घ्यायचे आहे आणि हे आणि दोन साड्या पिको फॉल करायच्या आहे. मी म्हटले ना, सध्या माझ्याकडं बाई नाही आहे कामाला. माझ्या दुकान रोडाला असल्यामुळे मैत्रिणींना खूप आवाज येतो, त्यामुळे मी तुमचे खूप खूप क्षमा मागते. कारण दरवाजा आहे, पण दरवाजा लावला ना, हे बघा मी दाखवते, दरवाजा पण आहे मैत्रिणींना, पण काय होतं माहिती आहे का, दरवाजा लावला ना आपण की खूप गरम होतं काच असल्यामुळे, त्यामुळे मी दरवाजा उघडाच ठेवते. हे बघा माझ्या दुकानाचा लुक दाखवते तुम्हाला. मी आताच महाराजांचं आरती वगैरे पूजा वगैरे केली गजानन महाराजांचं. दिसतं का मैत्रिणींना? हे बघा इकडं दिवा चालू आहे. आपण आता त्या दिव्यावर झाकण ठेवूया, कारण मी आता फॅन लावला. माझं दुकान कसं वाटलं मैत्रिणींना नक्की सांगा व माझ्या चॅनलला Jyoti Sonawane चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे नाव पण ज्योती आहे. हे बघा मैत्रिणींना, इकडं माझं कॉर्नरला देवाचं पाणी भरलेलं मोरपीस व पूजा केली होती तेव्हा ते ब्राह्मणांनी नारळ दिलेले व वरती आपल्या पोटल्या लावलेल्या आहेत. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मैत्रिणींनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.